नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नारळी पौर्णिमा लवकरच येते आणि नारळी पौर्णिमा म्हटलं तर नारळापासून खास आपण एखादा गोड असा पदार्थ बनवतो. तर आज मी तुम्हाला नारळाच्या दुधापासून दूध लाडू बनवणार आहे, म्हणजे गोड असे आपण लाडू बनवणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य घेतले आपण. तर आपण हा इडलीचा रवा घेतलेला आहे. इडलीचा रवा आम्ही हा रेडीमेड म्हणजे आपण दुकानामधला घेतलेला आहे. आपण तांदळाचा रवासुद्धा आपण पाळू शकतो आणि तोसुद्धा घेऊ शकतो. आणि त्यानंतर गूळ घेतलेला आहे आणि नारळाचं दूध काढलेलं आहे. आपण ह्याला दुधाला शिरं किंवा रससुद्धा म्हणतो, म्हणजे ओला नारळ घेतलेला आहे आणि त्याचं खवून त्याचा आपण मिक्सरला फिरवून त्याचं आपण दूध काढलेलं आहे. तर प्रमाण म्हटलं तर मी एक पेला ह्या पेल्याच्या मापाने एक पेला रवा घेतलेला आहे. म्हणजेच हा पेला ना जवळजवळ हा पाव किलोचा आहे. तर पाव किलो मी रवा घेतलेला आहे आणि ह्याच पेलाच्या मापाने मी एक पेला गूळ घेतलेला आहे. त्यानंतर आपण रवा घेतलेला आहे एक पेला, तर आपण 3 पेले हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तर आता आपण रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर मी आता एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा तूप घातलेला आहे आणि हे तूप आपण थोडंसं वितळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो आपण रवा घेतला आहे ना तो ह्यामध्ये आपण घालूया. आणि आता हा रवा आहे ना आपल्याला मीडियम गॅसवर थोडासा भाजून घ्यायचा आहे. मध्येच ना लहान मोठा असा गॅस करायचा आणि असा व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. ह्या लाडूला ना तूप जास्त काही लागत नाही, फक्त एक चमचा आपल्याला तूप खूप होतं. आणि हे नारळाचे आपण दुधापासून जे आज लाडू बनवणार आहेत ते गोड बनवणार आहेत, त्याच्यामुळे आपण गुळाचा वापर करणार आहेत, साखरेचा वापर करणार नाही आहेत. गूळ घातल्यामुळे ना ह्याची टेस्ट आहे ना ती खूप छान येते. नारळी पौर्णिमेला आपण नारळीच्या वड्या बनवतो, त्यानंतर नारळापासून आपण ओला नारळापासून आपण लाडूसुद्धा बनवतो. तर अशाच आपल्या व्हिडिओ बरेचसे आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पण आपण चला नारळी पौर्णिमा खास आहे तर थोडासा वेगळा वगैरे असा आपण काहीतरी पदार्थ बनवू शकतो. तर अशा पद्धतीने नारळाचं दूध काढून ना अशा पद्धतीने लाडू असे बनवले तर खूप छान लागतात. आणि थोडंसं मुलंही म्हणजे लहानापासून मोठी माणसंसुद्धा आवडीने खातात, कारण एकदम सॉफ्ट असे लाडू आहेत ना हे तयार होतात. आता हा रवा आहे ना मी व्यवस्थित असा भाजून घेतला आहे बघा. हा थोडासा कलर असा ह्याचा चेंज झालेला आहे, थोडासा असा लालसरसारखा झालेला आहे. खूप लालसर करायचा नाही आहे आपल्याला, थोडासा असा करून घ्यायचा. आणि हा रवा व्यवस्थित भाजला गेला आहे हा बघा. तर आता हा रवा भाजल्यानंतर हा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच पॅनमध्ये मी जे नारळाचं दूध काढलंय ते आपण ह्यामध्ये घालूया.
आणि दूध काढताना ना आपल्याला भरपूर असं जाडसर असं दूध काढून घ्यायचं आहे, एकदम पातळ असं म्हणजे खूप पाण्याचा वापर करून नाही, तर नारळ बऱ्यापैकी एक मोठा नारळ घ्यायचा आणि त्याच्यापासून आपण हे नारळाचं असं जाडसर असं दूध काढून घ्यायचं आहे. कारण मी एक मोठा नारळ घेतला होता आणि पूर्ण त्या नारळाला खाऊन त्याचं दूध काढलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. आता गूळ ना मी म्हणजे प्रमाणासहित घेतलं आहे. जर का तुम्हाला कमी जास्त लागत असेल, म्हणजे गोड जास्त लागत नसेल तर तुम्ही याचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता किंवा तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर थोडंसं तुम्ही गुळाचा थोडासा वापर थोडा जास्त करू शकता. आता हे गूळ आहे ना आपल्याला दुधामध्ये ह्या व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे आणि सतत आपल्याला ना चमचा फिरवायचा आहे, कारण गूळ व्यवस्थित वितळत जातं आणि हे नारळाचं दूध आहे ना ते फुटत देखील नाही. त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं गूळ घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आणि छानसं असं एक दुधाला आपण उकळा घेऊया. आता आपण ना ज्यावेळेस उकडीचे मोदक बनवतो त्यावेळेस जेव्हा आपण पीठ तयार करतो त्यावेळेस आपण काय करतो, जेवढं पीठ घेतो तेवढंच आपण पाणी घेत असतो, म्हणजे आपण उकड काढतो. पण हा रवा असल्या कारणाने आपल्याला 3 पट घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला 3 पेले, आपण एक पेला रवा घेतला तर आपल्याला 3 पेले हे नारळाचं दूध घ्यायचं आहे. आपण म्हणजे 3 पट घेतो, कारण रवा हा फुलला जातो ना, त्याच्यामुळे दुधाचा वापर थोडा आपल्याला जास्त करावा लागतो. गूळ आहे ना थोडंसं आपण एकदम बारीक थोडं कट केलं ना का हे गूळ आहे ते दुधामध्ये लवकर वितळतं. आता ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1-2 चमचे जिरं घालायचं आहे. जिऱ्याने सुवास खूप छान येतो आणि टेस्ट देखील खूप छान लागतं, म्हणजे लाडूला टेस्ट खूप छान येते आणि सुवास देखील येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यामध्ये वेलची पावडरचा सुद्धा वापर करू शकता, पण मी काही वेलची पावडरचा वापर करणार नाही आहे, फक्त हे जिऱ्यावरच लाडू करणार आहे. खूप सुंदर तयार होतात. आता अजून आपण 1-2 मिनटं व्यवस्थित हे दूध आहे ह्याला उकळा घेऊया, जेणेकरून ह्यामध्ये आपण जे जिरं घातलं आहे ना ते व्यवस्थित उकळलं गेलं पाहिजे, त्यामुळे ह्या दुधामध्ये सर्व सुवास आहे जिऱ्याचा हा उतरतो. आता नारळाचा दुधाचा ना बघा उकळा खूप मस्त आलेला आहे, हे बघा अशा पद्धतीने. आता हा उकळा आल्यानंतर ह्यामध्ये आपण जो रवा भाजला होता तो घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ना हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जवळजवळ आपल्याला 2 ते 3 मिनिटं असं मोठ्या शेगडीवर मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा घट्ट असा हा रवा करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला रवा हा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे हा घट्टपणा येतो ह्याला, तिथपर्यंत आपल्याला चमचा फिरवत राहायचा जेणेकरून हा पातेल्याला करपू नये किंवा लागू नये. त्यामुळे 1-2 मिनिटं मोठ्या शेगडीवर व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घेत राहायचं आहे. हे पूर्ण असं आटलं पाहिजे अशा पद्धतीने. त्या सर्व नारळाच्या दुधामध्ये हा रवा आहे हा मिक्स करून मी व्यवस्थित हा शिजवून घेतलेला आहे. आता बघा हे पूर्ण असं कोरडं झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करते. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर ठेवूया प्लेट आणि एक 5 मिनिटासाठी प्लेट ठेवून आपण हे झाकून ठेवूया.
5 मिनिटं झालेली आहेत आणि आपण झाकण ठेवून बघूया. आता हा सर्व रवा आहे ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता हे पूर्ण थंड होऊन घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण ह्याचे लाडू आपण बनवणार आहोत. थोडं गरम आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे काय होतं थोडंसं लाडू आला आपल्याला त्रास होतो, तर थोडंसं आपण थंड करून घेऊया. आणि रवा देखील बघा खूप छान फुललेला आहे, कारण आपण दुधाचा भरपूर असा वापर केला आहे आणि त्याच्यामुळे कसा हा रवा आहे ना हा व्यवस्थित फुलला जातो. आता मी हा रवा आहे ना हा सर्व थंड करून घेतलेला आहे. आता आपल्याला जसे साईज लहान मोठे जसे साईज पाहिजे त्याप्रमाणे आपण ह्याचे लाडू बनवायचे. थोडेसे लाडू आहेत ना आपण थोडेसे असे मोठेच बनवणार आहोत. अशा पद्धतीने एवढी साईज केलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर का लहान बनवायचे असेल तर तुम्ही लहानसुद्धा बनवू शकता. येत्या नारळी पौर्णिमाला ना तुम्ही नक्की अशा पद्धतीचे लाडू करून बघा, जेणेकरून काहीतरी वेगळं केल्याचा पदार्थ तुम्हाला खूप छान वाटेल आणि चवीला खूप छान लागतात, त्याच्यामुळे सगळे आवडीने खातील घरामध्ये. आणि सोपे आहेत, अगदी झटकेपट बनणारे असे लाडू आहेत. ह्याला जास्त काही साहित्य देखील लागत नाही, अगदी मोजकं साहित्य लागतं आणि पटकन असे बनणारे हे लाडू आहेत. आता अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व हे लाडू आहेत हे बनवून घेते. आता हे सर्व लाडू आहेत ना मी हे बनवून घेतले आहेत, लहान मोठे साईजचे असे ह्या पद्धतीने सर्व करून घेतलेले आहेत. आता आपण हे लाडू आहेत हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. लाडू उकळण्यासाठी मी उकडीचा करंडा घेतलेला आहे आणि आपण अगोदरच त्याच्यामध्ये गॅसवर करंडा ठेवून दिलेला आहे आणि पाणी बऱ्यापैकी हे करंड्यामध्ये आपण पाणी आहे हे गरम करून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला ना हा करंडा आहे ह्याच्यावर आपल्याला लाडू ठेवायचे. त्या अगोदर मी ह्याच्यावर केळीचं पान ठेवणार आहे. जर का तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही नुसता करंड्यामध्ये म्हणजे करंड्याच्या वरती लाडू ठेवले म्हणजे अशा पद्धतीने तरीसुद्धा चालेल. म्हणजे इथे थोडासा तुपाचा हात लावायचा आणि त्यानंतर इथे लाडू ठेवायचे. पण माझ्याकडे केळीचं पान आहे तर आता ह्यामध्ये मी केळीचं पान घालणार आहे आणि त्यानंतर ह्याच्यावर आपण एक एक लाडू ठेवून घेऊया. लाडू उकडायला जास्त काही वेळ लागत नाही, कारण आपण ना ह्या रव्याची कशी उकड काढलेली आहे त्याच्यामुळे हे लाडू ऑलरेडी थोडेसे बऱ्यापैकी आपण शिजवून घेतलेले असतात, त्यामुळे जास्त काही हे शिजवायला लागत नाही. हे करंड्यामध्ये जवळजवळ एक 10 मिनटं आपण फक्त ठेवायचे आहेत आणि 10 मिनटात हे लाडू आहेत अगदी शिजून रेडी होतात, एकदम सॉफ्ट आणि खूप छान बनतात. आता हे सर्व लाडू आहेत ना हे रचून आहेत. आता आपण एक 10 मिनिटासाठी हे झाकण ठेवून आपण हे लाडू आहेत हे शिजवून घेऊया.
10 मिनिटं झालेली आहेत आणि लाडू मस्त असे आपण उकळून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर असे लाडू रेडी झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि त्यानंतर पूर्ण करंडा थंड झाल्यानंतर आपण भेटूया. करंडा पूर्ण थंड झाला आहे आणि नारळाच्या दुधातले लाडू रेडी झाले आहेत. खूप सुंदर असे झाले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते आणि खूप छान असे एकदम मस्त असे शिजलेले आहेत. हे बघा, मध्ये पण बघा आणि कलरसुद्धा अप्रतिम असा ह्याचा आहे. आणि हे लाडू आहेत ना खायला एक नंबर लागतात. तर तुम्ही हे त्या नारळी पौर्णिमेला ना अशा पद्धतीने हे लाडू आहेत ते जरूर करून बघा. हे जे आपण नारळाच्या दुधातले आज लाडू बनवलेत ना, ह्याचं प्रमाण आहे ना मी हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते. म्हणजे कुठलीही जेव्हा आपण ज्यावेळेस ना रेसिपी बनवत असतो ना त्यावेळेस सर्व त्या रेसिपीची माहिती, त्याच्यानंतर जे प्रमाण असतं ते सर्व आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतो, तर ते तुम्ही जरूर बघा. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं दुसरं चॅनल देखील आहे, टिप्स फॉर लाईफ अश्विनी पाटील. ह्या चॅनल्स खूप सुंदर सुंदर अशा व्हिडिओ बनवल्या आहेत, तर तुम्ही त्या चॅनलला अजून जर का सबस्क्राईब नसेल केलं तर त्या चॅनललासुद्धा जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील आणि जेव्हा माझ्या व्हिडिओ नवीन अपलोड होतील तर तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. नारळी पौर्णिमा विशेष आज आपण नारळाच्या दुधातले लाडू बनवले आहेत आणि खूप सुंदर झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल आणि त्यांना हे दुधातले लाडू कसे बनवायचे ते देखील माहिती मिळेल. आणि लाईक देखील करा. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आणि टीप म्हटली ना तर तुम्ही हे जे आज मी तुम्हाला प्रमाण दाखवलं ते परफेक्ट ठेवा, म्हणजे लाडू तुमचे खूप छान बनतील. आणि येत्या नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.